आज कोलकाता नाईट रायडर्स विरुद्ध राजस्थान रॉयल्स या दोन्ही टीममध्ये सामना होणार आहे. तर हा सामना कोणती टीम जिंकेल, कोणती टीम मजबूत आहे, हे सर्व आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनल क्रिकेट मराठीवर. मित्रांनो, या चॅनलवर आपण क्रिकेटबद्दल मराठीतून माहिती, ड्रीम इलेव्हनचे मराठी प्रिडिक्शन करत असतो. तर आपण चॅनलवर नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, कोलकाता नाईट रायडर्स त्यांचे तेरा सामन्यामध्ये एकोणीस पॉईंट आहेत आणि ते पॉईंट टेबलमध्ये पहिल्या स्थानी आहेत आणि ते पहिल्या स्थानीच राहणार आहे आणि ते पहिला क्वालिफाय सामना खेळतील. तर दुसऱ्या स्थानी आहे राजस्थान रॉयल्स. राजस्थान रॉयल्सचे तेरा सामन्यापैकी सोळा पॉईंट आहेत. जर आज ते जिंकले तर ते कोलकाता नाईट रायडर्स विरुद्ध आणखीन क्वालिफाय मुका सामना खेळू शकतील. आणि आज जर त्यांचा पराभव झाला आणि पहिल्या मॅचमध्ये हैदराबाद जर आज जिंकले तर हैदराबाद कोलकाता नाईट रायडर्स विरुद्ध क्वालिफाय खेळतील. तर मित्रांनो, हा सामना गुवाहाटी या ग्राउंडवरती खेळवला जाणार आहे. गुवाहाटीचे ग्राउंड बॅटिंग फ्रेंडली आहे. दुसऱ्या इनिंगमध्ये तेथे स्पिनर्सला हेल्प मिळते. तर त्या ग्राउंडवर टोटल मॅचेस सहा खेळवले गेले आहेत. बॅटिंग पहिली करणारी टीम तीन मॅची जिंकली आहे आणि बॅटिंग दुसरी करणारी टीम तीन मॅची जिंकली आहे. त्या ग्राउंडचा ॲव्हरेज स्कोर एकशे सत्तर एकशे ऐंशी आहे. सर्वात जास्त टोटल त्या ग्राउंडवरती दोनशे सदतीस झाला होता. सर्वात कमी टोटल एकशे अठरा. एकशे पन्नासच्या खाली त्या ग्राउंडवरती दोन वेळा स्कोर झाला आहे. एकशे पन्नास आणि एकशे सत्तरच्यामध्ये स्कोर झाला नाही. एकशे सत्तर आणि एकशे एकोणनव्वदच्यामध्ये झिरो वेळा स्कोर आणि एकशे नऊच्या पुढे चार वेळा स्कोर झाला आहे त्या ग्राउंडवरती. तर ते ग्राउंड बॅटिंग फ्रेंडली ग्राउंड आहे. त्या ग्राउंडवर सहा मॅचेस खेळवले गेले आहेत. त्यामध्ये एकशे पन्नासच्या खाली दोन वेळा स्कोर आणि एकशे नऊच्या पुढे चार वेळा स्कोर झाला आहे. तरी आपणास आज एकशे नव्वद दोनशे या मॅचमध्ये स्कोर पाहायला मिळतील. तर मित्रांनो, दोन्ही टीमाच्यामध्ये अठ्ठावीस सामने खेळवलेले आहेत. त्यामध्ये कोलकाता नाईट रायडर्सनी चौदा सामने जिंकले आहेत आणि राजस्थान रॉयल्सनी चौदा सामने जिंकले आहेत. तर दोन्ही टीमाचे पारडे समान आहे आणि यावर्षी दोन्ही टीमा चांगल्या खेळल्या आहेत. राजस्थान रॉयल्सचा बटलर सध्या इंग्लंडला गेला आहे. त्यांचे पाकिस्तान विरुद्ध सिरीज असल्यामुळे हा राजस्थान रॉयल्सला मोठा धक्का बसला आहे. तर राजस्थान रॉयल्सची प्लेइंग इलेव्हन काय असणार आहे हे आपण पाहूया. बटलरच्या जागी टॉम कोलर कॅडमोर हा इंग्लंडचाच खेळाडू आहे, तो आला आहे. यशस्वी जयस्वाल आणि टॉम कॅडमोर सलामीला येतील. एक बाद झाल्यानंतर संजू सॅमसन, चार नंबरला रियान पराग, पाच नंबरला ध्रुव जुरेल, सहा नंबरला रविचंद्रन अश्विन, सात नंबरला रोमन पॉवेल, आठ नंबरला ट्रेंट बोल्ट, नऊ नंबरला संदीप शर्मा, दहा नंबरला आवेश खान आणि अकरा नंबरला युजवेंद्र चहल अशी असेल राजस्थान रॉयल्सची प्लेइंग इलेव्हन. तर कोलकाता नाईट रायडर्सकडून रहमत गुरबाज आणि सुनील नारायण सलामीला येतील. एक बाद झाल्यानंतर व्यंकटेश अय्यर, चार नंबरला श्रेयस अय्यर, पाच नंबरला नितीश राणा, सहा नंबरला आंद्रे रसल, सात नंबरला रिंकू सिंग, आठ नंबरला रमनदीप सिंग, नऊ नंबरला हर्षित राणा, दहा नंबरला मिचेल स्टार्क आणि अकरा नंबरला वरुण चक्रवर्ती. कोलकाता नाईट रायडर्सकडून सुद्धा फिलिप सॉल्ट चांगला खेळत होता, तो इंग्लंडला रवाना झाला आहे.
तर दोन्ही टीमाला मोठा धक्का बसला आहे. तर मित्रांनो, ह्या मॅचमध्ये कोण जिंकेल, आपल्याला काय वाटते, कोणती टीम विन करेल, कोणती टीम विजय संपादन करेल? मित्रांनो, माझे प्रिडिक्शन या मॅचमध्ये आहे कोलकाता नाईट रायडर्स या मॅचमध्ये विजय संपादन करेल. आपल्याला काय वाटते हे कमेंटमध्ये सांगा आणि आपण चॅनलवर नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. Thank you, धन्यवाद, जय महाराष्ट्र.